थोड्याच वेळामध्ये दिल्ली विधानसभेच्या मतमोजणीला सुरुवात होणार. दिल्लीमध्ये सत्तांतर होणार की आप गड राखणार? हाय व्होल्टेज निकालाकडे सर्वांचं लक्ष.
दिल्लीत लोक पुन्हा कामं करणाऱ्यांसोबत उभे राहतील, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशींकडून विश्वास व्यक्त.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची मध्यरात्री दिल्ली वारी. शिंदेंनी दिल्लीमध्ये अमित शहांची भेट घेतल्याची शक्यता, सूत्रांची माहिती.
काजवा तरी स्वयंप्रकाशित असतो, मिंध्यांना टॉर्च मारावी लागते. दिल्लीतून टॉर्च बंद झाल्यावर मिंधे कुठे जातील, काळोखात त्या चेंगराचेंगरी होईल, कळणारही नाही. उद्धव ठाकरेंचा शिंदेंच्या शिवसेनेवर हल्लाबोल.
शिवसेनेमध्ये सर्वांसाठी दरवाजे उघडे आहेत, हा फक्त ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. शिवसेनेतील पक्षप्रवेशाबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं सूचक वक्तव्य.
हिंमत असेल तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवून खासदार फोडून दाखवा, उद्धव ठाकरेंचं सत्ताधाऱ्यांना आव्हान. फोडाफोडी केल्यास तुमचंच डोकं फुटेल असाही इशारा.
कोकणामध्ये एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना धक्का. राजन साळवी 10 तारखेला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार. विश्वसनीय सूत्रांची TV9 मराठीला माहिती. साळवींना विधान परिषद मिळण्याची शक्यता.
इतर कुठलेही प्रश्न विचाराल तर बीड जिल्ह्याला तुम्ही अजून खड्ड्यात घालाल, पत्रकारांच्या प्रश्नांना मंत्री पंकजा मुंडेंची बगल.
पंकजाताई आमच्या पालकमंत्री तुम्हीच, भाजप जिल्हाध्यक्ष शंकर देशमुखांचं विधान. सुधरा जरा, पालकमंत्री अजितदादाच लिहून देऊ का? पंकजा मुंडेंनी जिल्हाध्यक्षांचे कान टोचले.
अंजली दमानिया यांनी कृषीपंप घोटाळ्याचे कुठलेही पुरावे दिले नाहीत. धनंजय मुंडे आणि दमानियांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू, मात्र प्रकरणाची शहानिशा करून बोलणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रतिक्रिया.
बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत ॲक्शन मोडवर. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 80 जणांना अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून तंबी. गुन्हा घडल्यास MPDA, हद्दपारी आणि मकोका अंतर्गत कारवाईचा इशारा.
महाराष्ट्रातील निकालावरून राहुल गांधींची तीन वेगवेगळी वक्तव्य व्हायरल. 18 जानेवारीच्या वक्तव्यात 1 कोटी मतदारांचा फरक असल्याचा दावा. 3 फेब्रुवारीला 70 लाख तर आज केलेल्या वक्तव्यात 39 लाख मतदारांचा फरक असल्याचा आरोप.
दिल्लीमध्ये काँग्रेसचा मोठा पराभव होणार असल्यामुळे राहुल गांधींकडून कव्हर फायरिंग सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला.
ईव्हीएम विरोधात 19 फेब्रुवारीला विरोधकांचा लाँग मार्च. मारकडवाडी ते शिवाजी पार्क असा पायी लाँग मार्च निघणार. मविआ नेत्यांसह सामाजिक कार्यकर्ते सहभागी होणार, उत्तम जानकरांची माहिती.